नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पोह्यांपासून गॅस न वापरता मस्त असे kurkure कसे करायचे ते बघणार आहोत. kurkure किती सुंदर झालेले आहे ते तुम्ही बघू शकता. तर एकदा करून तुम्ही वर्षभरासाठी हे स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळी त्यांना पटकन हे तळून देऊ शकता. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. बाहेरचे kurkure आपण नेहमी मुलांना देतो पण ते एकदम अनहेल्दी असतात. तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पोह्यांपासून हे मस्त असे kurkure करू शकता, ते सुद्धा जराही गॅस न वापरता. तर kurkure किती मस्त झालेले आहे ते तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हव्या असलेल्या मसाल्यांच्या फ्लेवरमध्ये तुम्ही हे kurkure करू शकता. तर मस्त असे kurkure हे जे आहेत ते मी याच्यावर फक्त पेरी पेरी मसाला घातलेला आहे आणि मस्त असे kurkure हे झालेले होते, खूप छान झालेले. माझ्या घरात मुलांनी पटकन संपवले. आणि याची विशेषता अशी आहे की आपण गॅस न वापरता हे kurkure करणार आहोत, पोह्यांपासून करणार आहोत आणि एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही हे kurkure करून ठेवू शकता. तर एकदम सोपे आहेत आणि बघू शकता किती मस्त असे हे kurkure झालेले आहेत. तर kurkure म्हटलं की लहान मुलांना अगदी खूप आवडता त्यांचा पदार्थ आहे, पण बाहेरच्या कुरकुऱ्यांमध्ये एकदम ते अनहेल्दी असतात. त्याच्यामध्ये ऑ-, ऑइल चांगलं वापरलेलं नसतं, त्याच्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण असू शकतं. तर त्याच्यामुळे बाहेरचे kurkure बंद करा आणि मुलांना असे घरगुती मस्त असे kurkure तुम्ही खायला द्या. तर किती किती पटीने कुरकुरा फुललेला आहे ते तुम्हाला दाखवते. तर सुकवलेला वाळलेला कुरकुरा बघा आणि हा जो आपण तळलेला आहे तो कुरकुरा बघा, एकदम क्रिस्पी आणि मस्त असे हे kurkure दुपटी तिपटीने फुललेले छान अगदी असे kurkure इथं तयार झालेले आहेत. तर मस्त अशी एकदम सोपी रेसिपी आहे, पोह्यांपासून करतोय त्यामुळे एकदम सगळ्यांच्या घरात अगदी इझिली अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून आपण हे kurkure केलेले आहेत. आणि रेसिपी एकदम सिंपल आहे, काही असं मोठंसं याच्यामध्ये काही करायचं नाही आहे. तर एकदम साध्या पद्धतीने बनवलेले पण चवीला अप्रतिम आणि वर्ष काय दोन वर्षसुद्धा स्टोअरसुद्धा स्टोअर तुम्ही करून ठेवू शकता, इतके सुंदर असे हे kurkure इथं तयार झालेले आहेत. तर करायचे कसे ते आता बघूया. तर इथं मी हे पोहे घेतलेले आहेत, हे आपले रेग्युलर पोहे करण्याचे पोहे आहेत. तर ते नीट चाळून वगैरे घ्यायचे. तर हे पाव किलो पोहे आहेत आणि हे मी असे पाण्याखाली धरून स्वच्छ अगदी एक ते दोन मिनिटासाठी धुवून घेतलेले आहेत. हे जास्त वेळा धुवून घ्यायचे आहेत कारण आपल्याला एकदा एकदम मऊ असं करायचं आहे. त्यामुळे पाण्याने दोन ते दोन ते तीन वेळा नाही, चार ते पाच वेळा तरी तुम्हाला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर ह्या नळाखाली मी एक ते दोन मिनिटासाठी हे छान अगदी असे धुवून घेतलेले आहेत. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये जे काही थोडंसं घाण वगैरे असेल ते सगळी निघून जाईल. तर पोहे सगळ्यांच्याच घरामध्ये असतात त्यामुळे हे करायला एकदम सोपे आहेत. आता हे जे धुतलेले पोहे आहेत तर ते आपल्याला असे ठेवून द्यायचे आहेत, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचे आणि ह्याच्यावर झाकण टाकून ठेवून आपल्याला हे एका तासासाठी असेच ठेवून द्यायचे आहे.
म्हणजे पोहे चांगले भिजतील. तर एक तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता पोहे मस्त असे फुललेले आहेत, छान भिजलेले आहेत. हे बघा, एकदम छान अगदी भिजलेले आहेत हे पोहे. तर ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. परात असेल तर परात किंवा असं जर मोठं पसरट भांडं असेल तर त्याच्यामध्ये हे सगळे पोहे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे चांगले मळून घ्यायचे आहेत. तर मळणं फार महत्त्वाचं आहे इथं. तुम्ही जेवढे चांगले मळाल ना तेवढे मस्त असे आपले हे कुरकुरे होणार आहेत. तर छान अगदी मळून घ्यायचे. तर इथं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण हे पोहे आहेत त्यामुळे जसजसा वेळ जाईल तसतसे ते आकसत जातात. त्यामुळे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान अगदी मळून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढं चांगलं मळाल तेवढे तुमचे कुरकुरे हे मस्त होणार आहे. हे बघा, मस्त असं मी याचा गोळा करून घेतलेला आहे आणि असं हाताने दाबून दाबून आपल्याला याला एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे पोहा इथं राहता कामा नये, एकदम असं तो त्याचं एकदम पीठ झालं पाहिजे. इतपत इतपत आपल्याला हे छान अगदी मळून घ्यायचे आहे. बघू शकता. तर याच्यामध्ये मी एक टीस्पून एवढा मीठ घातलेला आहे आणि अर्धा टीस्पून मी याच्यामध्ये ह्या बेकिंग सोडा घातलेला आहे. हा जो रेग्युलर आपण केक वगैरे करताना जो वापरतो बेकिंग सोडा तर तोच आहे. तर तो अर्धा टीस्पून घालायचा आहे. प्रमाण बरोबर आहे की म्हणजे समजा पाव किलो तुम्ही हे पोहे घेतले तर त्याला एक एक टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून इथं बेकिंग सोडा हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि पुन्हा मी हे अगदी छान अगदी मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित मीठ आणि सोडा ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स होईल इथपर्यंत आपल्याला छान अगदी हे पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि एकदम सॉफ्ट असा ह्याचा हा हे डो आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर एवढं पाणी मी इथं वापरलेलं आहे. आणि अशी आता एक पायपिंग बॅग घ्यायची आहे किंवा तुम्ही इथं दुधाची पिशवी पण घेऊ शकता. तर याच्यामध्ये हे जे सगळं मिश्रण आहे ते भरायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा वापर अजून करू शकता आणि याला सेल करून घेऊ शकता. तर असं पायपिंग बॅगमध्ये मी भरून घेतलेलं आहे आणि याचे कुरकुरे करायला घेतलेले आहेत. जरा कुरकुऱ्याची साईज आहे ती थोडी मोठी ठेवायची आहे, कारण वाळल्यानंतर हे एकदम आकसून जातात. तर कट करताना बॅग जी आहे पायपिंग बॅग मी थोडी मोठी कट केलेली आहे आणि असे हे पॉलिथिनवर कुरकुरे काढून घेतलेले आहेत. छोट्या लाईन काढा, मोठ्या लाईन काढा, तुम्हाला जसे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही इथं या लाईन काढू शकता. आणि हे तुम्ही फॅनखाली पण वाळवू शकता आणि उन्हामध्ये पण वाळवू शकता.
तर मी घरातच फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे बनवून घेतले आणि दोन दिवसानंतर बघू शकता मस्त असे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत, एकदम परफेक्ट. वर्ष दोन वर्ष तुम्ही याला असं स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळी त्यांना पटकन असे तळून देऊ शकता. खूप छान लागतात, अप्रतिम लागतात चवीला. तर असे मस्त असे आपले इथे कुरकुरे झालेले आहेत. तर तळल्यानंतर बघू शकता किती छान फुललेले आहेत आणि मस्त एकदम परफेक्ट असे हे कुरकुरे इथं तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.